आणि ती दुफळी तयार झाल्यानंतर वरती जर अशी स्थित्यंतर झाले असेल आणि आपल्या तालुक्यात जर असं घडत असेल, हे योग्य नाही असं मला वाटलं, म्हणून मी तटस्थ राहिलो आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ ठेवण्याचा मी त्यावेळेस प्रयत्न केला होता. आणि अशा गडबडीमुळं अर्धी पार्टी इकडं अर्धी पार्टी इकडं असेल तर असं चालणार नाही. पण ह्या तालुक्याचे काही काही गोष्टी मला इतकं ते पूर्ण करायचे होते, उलट वल्लभशेठ बेनके साहेबांचे अधूर राहिलेले स्वप्न मला पूर्ण करायचे होते. त्याकरता मी आदरणीय दादांबरोबर आणि वळसे पाटील साहेबांबरोबर राहून या तालुक्याचे विकास करण्यासाठी खूप पुढे गेलो. ह्या तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी काही आता दोन ठिकाणी जरी गेली असली तरी ह्या दोन्ही संघटना आतापर्यंत माझ्याबरोबर होती. मधल्या ह्या सहा सात महिने जरी नसली तरी इथून पुढच्या कालावधीमध्ये ती एकत्र येऊन पुढे गेलेले आपल्याला पाहायला मिळेल.
खरं तर महायुती.
विरोधात अं, विधानसभेला रिंगणात राहणार.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांबरोबर आहे.
घड्याळ घेऊन तुतारीच्या विरोधात राहणार.
मी पुढे अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुढच्या विधानसभेला सामोरे जाणार आहे. याचा अर्थ आजपर्यंत आम्ही जे काही कार्य केले म्हणून आम्ही माझी लढाई ही पवार साहेबांच्या विरुद्ध आहे असं अजिबात कोणी समजायचं काही कारण नाही. पवार साहेबांचे विचार घेऊनच, त्यांनी जे काही रुजवलेलं आहे ते विचार घेऊनच पुढं आम्ही निश्चित प्रकारे जाणार आहे. आणि म्हणून पुढं जात असताना मी तुम्हाला आज सगळं सांगणार नाही, पण एवढंच सांगतो की पवार साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे.